ही थाउजंड रुपीज आहे, अर्ध्या किमतीमध्ये फाय हंड्रेडला तुम्हाला पडेल.
ओके, पाचशे रुपयाला फक्त. शाईन बघा, म्हणजे अर्ध्या किमतीत आहे पण तरी शाईन आणि एकदम मटेरियल एकदम छान आहे, सॉफ्ट आहे.
दोन हजाराची हजारला तुम्हाला.
दोन हजार रुपये. ओके,
ही बघा कलेक्शन याच्यात भरपूर मिळणार तुम्हाला, डिझाईन्स वगैरे वेगवेगळ्या मिळतील.
सतराशेची साडी आहे आणि ते पण अर्ध्या किमतीत मिळणार आहे इकडे. आणि खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे, कपडा पण.
हे बघा, हे साडेआठशेच्या रेंजमध्ये तुम्हाला पडेल.
ओके,
आठशे पन्नास आठशे पासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
अच्छा,
ही चौदाशे रुपयाची साडी आहे, ह्याला प्युअर ऑर्गंडी बोलतात.
ओके,
हा ऑर्गंडी ही फक्त सातशे रुपयाला तुम्हाला पडेल.
ऑर्गंडी, बापरे, वाव. ही साडी बघा गाईस, फक्त आणि फक्त सातशे रुपयाला आहे. किती छान आहे, ऑफिस वेअर साठी तर बेस्ट आहे.
ही तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस बघा साडीचं,
वाव, डिझायनर ब्लाउज पीस आहे,
याच्यामध्ये एवढं सुंदर ब्लाऊज बनवलंय ना, बॅक स्लीव्ज तुम्हाला सगळं.
स्लीव्ह साठी पण आहे, पूर्ण भरलेला ब्लाउज आहे.
हा
लग्नाचा सीझन आला आहे आणि देण्या घेण्याच्या साड्या हा खूप मोठा प्रश्न पडतो आपल्याला. सो आता आपण ते बघूयात, काय प्राइस रेंज आहे, फिफ्टी पर्सेंट ऑफ कसा भेटणार आहे त्यावर. चला बघूयात मग.
हे बघा, हे देण्या घेण्यासाठी तुम्हाला कलेक्शन आहे बघा.
वाव,
पटोला टाईपचं कन्सेप्ट दिलाय. ही थाउजंड रुपीज आहे, अर्ध्या किमतीमध्ये फाय हंड्रेडला तुम्हाला पडेल,
ओके, पाचशे रुपयाला फक्त, म्हणजे फ्लॅट फिफ्टी पर्सेंट मध्ये तुम्हाला हा बेनिफिट मिळणार आहे.
फक्त पाचशे रुपयाला. हे बघा, हे सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला तीन चार प्रकारचं कलेक्शन बघायला मिळेल तुम्हाला, वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील, बुट्टी पॅटर्न वगैरे पण त्याच्यामध्ये तुम्हाला येईल
वेगळ्या डिझाईन्स आहेत आणि काहीतरी वेगळं आहे, नेहमी त्याच बुट्टी पॅटर्न नाही बघायला मिळत.
वेगळं. हा, आणि पदर वगैरे पण असा भरलेला येणार तुम्हाला, पल्लू वगैरे पण असा साधा पल्लू नाहीये, असा भरलेला असा पल्लू येईल तुम्हाला, अशी संपूर्ण साडी येईल.
पटोला टाईप मध्ये आहे आपलं हे. ओके, पूर्ण भरलेला पल्लू आहे. ओके, शाईन बघा, म्हणजे अर्ध्या किमतीत आहे पण तरी शाईन आणि एकदम मटेरियल एकदम छान आहे, सॉफ्ट आहे. नातेवाईकांचं मन असं रुसणार नाही त्या <laughs> साडी तरी. काहींच असतं अशीच दिली तशीच दिली.
आणि हे बघा, या टाईपचा असा ब्लाऊज दिलाय, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे प्लस.
हो, छान कन्सेप्ट आहे.
हा कलेक्शन. आणि तुम्हाला वेगवेगळं कलेक्शन, आता हे फाय हंड्रेडचं दाखवलं, वेगवेगळं तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळतील.
ओके
आता ही दोन हजाराची हजारला पडेल तुम्हाला या टाईपमध्ये.
ओके, जसं आपण घेऊ तशी रेंज सुद्धा वाढणार.
हा रेंज वगैरे वाढेल तुम्हाला वेगवेगळी.
हा,
दोन हजाराची हजारला तुम्हाला.
दोन हजार रुपये.
ही बघा कलेक्शन याच्यात भरपूर मिळणार तुम्हाला, डिझाईन्स वगैरे वेगवेगळ्या मिळतील, लाईट वेट एकदम.
ओके, लाईट वेट, अशी हेवी पण नाहीये. ब्रोकेटचा ब्लाऊज पीस आहे पूर्ण.
हे मोस्टली तुम्हाला जास्त देण्या घेण्यासाठी जास्त वापरलं जातं, सध्या घेतलं जातं.
हा, रुसवे फुगवे खूप होतात यावेळेस, तर अशा साड्या बघून रुसवे फुगवे पण जाणार आहेत.
हा आता त्याच्यामध्येच हा एक कलर्स दाखवतो बघा तुम्हाला, हे वेगवेगळे एकच फक्त कलर्स दाखवतो, त्यातला मेन कलर.
वेगळे कलर सुद्धा, वेगळ्या डिझाईन आहेत. काठ बघू शकतात.
हेवी नाही आहे, एकदम छान लाईट वेट आहे.
नाही, लाईट वेट आहे.
Easy to wear, easy to carry.
हे बघा, हे असं आहे. ही एक साडी आहे बघा, मऊ सिल्क बोलतात त्याला.
मऊ सिल्क, ओके, मऊ सिल्क. कलर कॉम्बिनेशन बघा, पूर्ण भरलेली साडी आहे.
हम्म.
सतराशेची साडी आहे आणि ते पण अर्ध्या किमतीत मिळणार आहे इकडे. आणि खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे,
हे बघा, ब्लाऊज पीस वगैरे पण असं भरलेलं मिळेल तुम्हाला या टाईपमध्ये.
पूर्ण भरलेला ब्लाउज पीस आहे, कपडा पण ओके.
हे साडेआठशेच्या रेंजमध्ये तुम्हाला पडेल. आठशे पन्नास, आठशे पासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
अच्छा, ओके,
सिक्स हंड्रेड वाली सुद्धा आहे आपल्याला आपल्याकडे.
अच्छा अच्छा,
फक्त हे तुम्हाला एक दाखवलं फक्त
छान कॉन्सेप्ट आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान, ट्रेडिशनल एकदम लुक आहे प्रॉपर.
या टाईपमध्ये ट्रेडिशनल लुकमध्ये.
वाव,
त्याच टाईपमध्ये बघा, हे पण त्यातलंच आहे. हा, ही अठराशे नव्वदची आहे.
धूपछाव कलर आहे. ओके,
तुम्हाला याच्यात पण तुम्हाला कलेक्शन चांगलं चांगलं बघायला मिळेल.
काठ बघू शकता, डबल काठ आहे.
हे बघा, मी दाखवतो तुम्हाला, संपूर्ण खोलूनच दाखवतो.
वाव,
हे बघा, या टाईपचा कन्सेप्ट आहे.
ब्लाऊज पण भरलेला आहे. साडी बघा तुम्ही आणि काठ बघा, डबल काठ आहे, एवढा सुंदर काठ आहे. हे पण लाईट वेट आहे एकदम. ही पण चापून चुपून बसणारी साडी आहे एकदम.
चापून चुपून अंगाला बसणारी साडी, एकदम
फुग ते फुगणं मेन ते ना नको आपल्याला.
अंगाला बसणारी साडी. आम्ही पण असं ते अंगाला व्यवस्थित बसतं तेच ठेवतो त्या टाईप
हा, प्रॉपर बसणारी साडी आहे आणि खूप छान फॅब्रिक आहे.
संपूर्ण कलेक्शन त्यात. त्याच्यानंतर तुम्हाला ही एक साडी बघा, माझ्या रंगोलीची ऍडव्हर्टाईजची साडी आहे ऍक्च्युली.
ओके
ही तुम्हाला या रेंजमध्ये आहे बघा. ही चौदाशे रुपयाची साडी आहे.
ओके,
ह्याला प्युअर ऑर्गंडी बोलतात. हा, ऑर्गंडी.
ऑर्गंडी, बापरे,
ही फक्त सातशे रुपयाला तुम्हाला पडेल.
वाव, फक्त सातशे रुपयाला मिळणार आहे ही साडी.
चौदाशेची आहे, सातशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
ऑर्गंडी
ऑर्गंडी बोलतात. और
पार्टीवेअर साडी आहे, काहीतरी वेगळी साडी आहे, म्हणजे थोडासा डिझायनर लुक, ट्रेडिशनल प्लस थोडा हटके डिझायनर लुक.
वेगळा लुक आहे.
शिमर आहे बघा तुम्ही, शाईन बघा त्याचं, पॉलिशिंग वगैरे करून तर खूप.
टिश्यू ऑर्गंडी बोललात तरी चालेल. okay, tissue organdy.
Okay, tissue organdy,
आणि याच टाईपचं त्याला ब्लाऊज दिलंय बघा, असं पेस्टल कलरचं पिस्ता टाईपचं ब्लाऊज दिलंय.
okay, pastel colour आहे. त्यावर हे मीना वर्क आहे का हे?
आणि ही साडी अशी आहे ना ताई, याच्यावरती तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वगैरे पाहिजे असेल तरी पण तुम्ही करू शकता.
हा बरोबर, खूपच छान कॉन्सेप्ट आहे.
खूप सुंदर साडी आहे, सेव्हन हंड्रेडला चांगली आहे.
वाव, ही पण तुम्ही देण्या घेण्यासाठी देऊ शकता, एकदम खूपच छान साडी आहे, बजेट फ्रेंडली आहे, मेन अफोर्डेबल आहे.
हा, आणि बजेटमध्ये आहे तुमच्या एकदम. त्याच्यानंतर तुम्हाला बघा, ही एक कलेक्शन आहे हजारच्या रेंजमध्ये.
ओके
आपल्याकडे ऍक्च्युली पाचशे पासून सुरुवात होते देण्या घेण्याच्या साड्यांमध्ये.
ओके, अच्छा,
हा, पण क्वालिटी वाईज तुम्हाला आम्ही चांगलं देतो तुम्हाला.
हो, प्रीमियम क्वालिटी आहे, तुम्ही जर हात लावूनच बघाल.
ही आता टू थाउजंडची साडी आहे, तुम्हाला हजार रुपयाला पडेल बघा.
ओके
ही खूप सुंदर साडी आहे, कपडा क्वालिटी पण एकदम सॉफ्ट मिळणार, एकदम सॉफ्ट आहे.
ओके, सॉफ्ट आहे एकदम, थोडासा सिल्वर कलरचं हे एक दिलं त्यांनी आणि बारीक डिझाईन आहे त्यावर पण, अशी प्लेन नाहीये साडी. हे बघा,
आणि ही जी जरी आहे ना, ही रोज गोल्ड जरी बोलतात ताई याला.
हम्म okay, rose gold.
हे Actually copper जरी वगैरे आलं तर काळपट टोन येतो त्याच्यामध्ये आणि काळपट वाटते अशी जरी, तरी रोज गोल्ड जरी म्हणून बनवलंय.
Okay okay, rose gold जरी, जरीची साडी आणि ब्लाऊज पण बघा, जशी भरलेली साडी, नाजूक बुट्टीचं आणि बॉर्डर सुद्धा दिली आहे.
हा, रोज गोल्ड जरी. हा, छान असं नाजूक बुट्टीचं ब्लाऊज दिलंय.
हे बघा, रोज गोल्ड बॉर्डर आहे, काळपट नाही पडणार आहे मेन.
हा
तसाच पदर सुद्धा आहे, पूर्ण भरलेला, बारीक काम आहे त्याच्यावर पण.
हा त्याच्यानंतर हे तुम्हाला कॉटन कलेक्शन पण दाखवतो.
हो, ऑफिस वेअर साठी खूप बेस्ट कलेक्शन आहे हे.
हे कॉटनचं आहे. हा, हे बघा, ऑफिस वेअर साठी म्हणा, खूप सुंदर साडी आहे.
वाव, एकदम फ्रेश पीस आहे, फ्रेश कलर आहे मेन म्हणजे खूप छान दिसणार आहे. कपडा तर एकदम छान आहे.
ही पण चौदाशे रुपयाची आहे, सातशे रुपयाला तुम्हाला पडेल.
ही साडी बघा गाईस, फक्त आणि फक्त सातशे रुपयाला आहे. किती छान आहे, ऑफिस वेअर साठी तर बेस्ट आहे. खूप छान, खूपच छान साडी आहे.
आणि बुट्टीचं ब्लाऊज पीस आहे बघा, प्युअर कॉटन मध्ये आहे, असं बुट्टीचं ब्लाऊज पीस येईल.
वाव, प्युअर कॉटन मधली साडी आहे ही, बेस्ट कलेक्शन आहे हे.
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलेक्शन ताई भरपूर मिळेल तुम्हाला.
अच्छा, वेगवेगळे कलर, वेगवेगळे.
पाचशे रुपयामधले ज्या साड्या आहेत ना, हजारची पाचशे रुपये वगैरे, हे जे कलेक्शन आहे ना दोन हजारची हजारला, ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप व्हरायटीज बघायला मिळतील आपल्याकडे.
हम्म ओके, हा
आपण फक्त एक दोन चार व्हरायटीज तुम्हाला दाखवल्या, खूप सारे व्हरायटीज बघायला मिळतील, भरपूर व्हरायटीज मिळतील.
ओके. सो तुम्हाला असे भरपूर व्हरायटीज बघायचे असेल तर रंगोलीमध्ये नक्की या.
आणि ही आता तुम्हाला मी स्पेशल साडी दाखवतोय बघा, ही माझ्या रंगोलीची ऍडव्हर्टाईजची साडी आहे.
ओके,
हे बघा,
अच्छा, वाव,
रंगोलीमध्ये सगळ्यात जास्त विकली जाणारी साडी आहे माझी. हे बघा, म्हणून खास करून ही साडीसाठी सांगतो, ही साडी जर कोण बघणार ना समोरून तर खूप सुंदर साडी आहे आणि आपल्या कमीत कमी रेंजमध्ये साडी आहे.
अच्छा, कलर पण बघा. हम्म हो,
ही तीन हजार नऊशे नव्वदची साडी आहे, तुम्हाला वन नाईन नाईन झिरोला पडेल तुम्हाला.
सूत किती छान आहे. बापरे, साडी बघा तुम्ही, याचं काठ बघा, याचं वर्क बघा किती छान आहे.
खूप सुंदर साडी आहे. आणि ह्या साडीचं तुम्ही बॅक साईड मध्ये पण काम बघू शकता, जसं आपण रिअल धर्मावरमचं वगैरे काम बघतो त्या टाईपचं तुम्हाला काम बघायला मिळेल ह्या साडीमध्ये.
हँड वर्क. हो हो हो, ओके,
एक स्पेशल साडी म्हणून तुम्हाला दाखवतोय बघा.
स्पेशल साडी म्हणून आहे ही.
हा, हे बघा, आणि तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस बघा साडीचं,
वाव, डिझायनर ब्लाउज पीस आहे,
ह्याच्यामध्ये एवढं सुंदर ब्लाऊज बनवलंय ना, बॅक स्लीव्ज तुम्हाला सगळं, हा
स्लीव्ह साठी पण आहे. पूर्ण भरलेला ब्लाउज आहे. साडी पण एवढी छान आहे.
फ्रंट साठी पण दिलंय ब्लाऊज मध्ये याच्यामध्ये.
ब्लाउज पीस बघा, पूर्ण डिझायनर आहे. साडी पण डिझायनरच आहे. काठ वगैरे एकदम छान आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे, एकदम चापून चुपून बसणार आहे.
आणि याच कापडामध्ये तुम्हाला वेगळी बॉर्डर सुद्धा मिळेल, वेगळी बुट्टी सुद्धा मिळेल.
अच्छा,
असे तीन चार तुम्हाला प्रकार ह्या कापडामध्ये बघायला मिळेल. हा,
ओके. सो ते पण इथे आहेत, वेगवेगळे काठ, वेगवेगळे बॉर्डर. खूप छान आहे दादा, खूप आवडली मला ही साडी.
हे कलेक्शन पण खूप छान आहे बघा.
ही तीन हजार दोनशेची साडी आहे, तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये पडणार, सोळाशे रुपयाला पडेल.
ओके. वा. आणि ओरिजिनल प्राइस वरती फिफ्टी पर्सेंट ऑफ देणार आहे.
हा, सिल्क टिश्यू आहे आणि याला बघा बॉर्डर वगैरे असं नाही आहे, थोडं फॅन्सी टाईपचं आहे थोडंसं आणि डिझायनर पीस आहे.
ओके. नाहीये, डिझायनर पीस आहे हा पण.
आणि ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे बघा, असं ब्रॉकेट टिश्यूचा ब्लाऊज पीस दिलाय या टाईपमध्ये.
पूर्ण ब्रॉकेटच. काय साडी आहे, मला भरपूर आवडली.
आता दुसरी व्हरायटी बघा,
यात सुद्धा कलर वगैरे आपल्याला मिळणार?
हा कलर वगैरे तुम्हाला मिळणार त्याच्यामध्ये.
ओके.
हे आता डुपियन सिल्क मध्ये आहे.
ओके. सिल्कचे पण एवढे प्रकार आहे.
हो, हे डुपियन सिल्क मध्ये,
Dupion silk.
Dupion silk याची जी रेंज आहे ना तुम्हाला टू थाउजंड पासून सुरुवात होते, तुम्हाला हजार बाराशे पासून तुम्हाला सगळे ह्याच्यात मध्ये व्हरायटी बघायला मिळतील, वेगवेगळी व्हरायटीज बघायला मिळेल.
okay. हम्म. अच्छा. ओके. काहीतरी वेगळी आहे ही पण साडी, वेगळी व्हेरायटी आहे. छान आहे. ऑफिस वेअर किंवा आपलं फंक्शन असेल, बेबी शावर किंवा काय असं बेसिक फंक्शन असेल तर खूप छान दिसणार आहे. कलर पण खूप छान आहे.
खूप छान कलर आहे बघा. त्याच्यानंतर आपल्याला तुम्हाला हे बघा सिंपल सोबर असं,
वाव, सिम्पल सोबर.
ह्याच्यामध्ये ट्वेंटी वन कलर आहेत ताई, ट्वेंटी वन कलर, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळेल याच्यामध्ये.
बापरे. ओके.
प्लस तुम्हाला ब्लाऊज पीस पण कॉन्ट्रास्ट दिला.
ओके, छान आहे कलर. ऑफिस साठी तर बेस्ट आहे.
हा, आणि ही रेंज आहे ना, ही टू वन नाईन झिरो ची साडी आहे तुम्हाला, तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये.
ओके. आणि कलर सुद्धा काहीतरी वेगळा, बेज असा वूड चा टेक्स्चर आहे, असं कलर आहे. खूप छान साडी आहे, व्हेरी नाईस. काठ पण
त्याच्यानंतर बघा हा एक प्रकार तुम्हाला येईल,
सॉफ्ट आहे एकदम.
हे बघा डुपियन सिल्क बोलतात त्याला.
ओके, डुपियन सिल्क.
हा, डुपियन सिल्क मध्ये बघा संपूर्ण साडी बघा तुम्ही अशी.
ह्याची रेंज काय दादा?
ही तुम्हाला टू नाईन नाईन झिरोची आहे बघा, हा फिफ्टी पर्सेंट पंधराशे रुपयाला पडेल तुम्हाला, पंधराशे रुपये.
Okay, two nine nine zero. यावर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ भेटणार आहे. ओके, पंधराशे रुपयाला एवढी छान साडी.
खूप सुंदर साडी, याच्यामध्ये कलेक्शन पण तुम्हाला खूप सारं मिळेल कलेक्शन बघायला वेगवेगळं.
ओके, खूप छान आहे पण कपडा मेन म्हणजे खूप सॉफ्ट आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे. खूप छान असं सूत आहे याचं.
आणि ब्लाऊज पीस वगैरे या टाईपचं येईल तुम्हाला.
ब्लाऊज पीस पण आहे, डिझायनर ब्लाऊज पीस आहे
हा, त्याच्यानंतर तुम्हाला बघा हे कॉटन बेस मध्ये तुम्हाला सगळी व्हरायटीज दाखवतो. सव्वीसशे रुपयापासून चालू होतं हे.
पेस्टल कलर मध्ये.
हा, प्युअर कॉटन मध्ये काश्मीरी वर्क बोलतो ना आपण, बारीक नाजूक असं वर्क असतं, त्याच्यामध्ये सगळे कलेक्शन आहे.
ओके. हो हो हो. वर्क बघा तुम्ही, काश्मीरी वर्क आहे, पूर्ण साडीला काश्मीरी वर्क आहे. कॉटन, प्युअर कॉटन मध्ये आहे ही साडी.
त्याच्यानंतर बघा हे डुपियन सिल्क मध्ये तुम्हाला बघायला मिळेल या टाईप मध्ये कलेक्शन बघा, कलर्स वगैरे भरपूर बघायला मिळतील.
ओके. डुपियन सिल्क मध्ये सेल्फ कॉन्सेप्ट मध्ये आहे. त्याची एम्ब्रॉयडरी बघा तुम्ही बघू शकतात, एकदम प्रॉपर आहे.
हे बघा, त्याच्यानंतर आपण आता सेमी पटोला बोलतो ना, पटोलाचं कलेक्शन, ही सव्वीसशे रुपयाची साडी आहे, अर्ध्या किमतीमध्ये पडेल.
हो. हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये तेराशे पासून सुरुवात होते तुम्हाला, म्हणजे तेराशे रुपयाला पडणार कस्टमरला.
बापरे. ओके.
हा हा
तेराशे रुपयापासून स्टार्ट आहे याची रेंज. सेमी पटोला.
सेमी पटोला बोलतात.
ओके.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलेक्शन खूप बघायला मिळेल. असं सॉफ्ट सिल्क कन्सेप्ट वगैरे आपण जो प्युअर मध्ये बघितला ना, त्याचाच असा सेमी मधला कन्सेप्ट आहे.
हा, वाव, कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे. बेज कलर आणि असं पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे, खूप छान आहे.
हे सगळे साडी जे आहेत ना ताई, ही टू फोर नाईन झिरोचे आहे, तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये साडेबाराशे रुपयाला पडेल ते.
हम्म. ओके. साडेबाराशे रुपयाला ही साडी तुम्हाला पडणार आहे. खूप छान आहे, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे. सो तुम्ही खूप कम्फर्टेबली ही वेअर करू शकता. तुम्हाला म्हणजे ती बसणार पण प्रॉपरली आहे. खूप छान साडी आहे. ब्लाऊज पण छान आहे याचा.
हे खडी जॉर्जेट मध्ये दाखवतो बघा तुम्हाला.
ओके.
हे खडी जॉर्जेट मध्ये आहे, सेमी खडी जॉर्जेट. हा, प्युअर खडी जॉर्जेटची रेंज तुम्हाला दहा पंधरा पासून येते. ही थ्री नाईन नाईन झिरोची आहे, तुम्हाला वन नाईन नाईन झिरोला पडेल.
अच्छा, इस
हा, पण तुम्हाला जो कापड जे बोलताय ना, प्युअर खडी जॉर्जेट सारखंच कापड आहे.
ओके, वन नाईन. हा. अच्छा.
हा, कापड क्वालिटी खूप चांगली आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला
खडी जॉर्जेट छान आहे ही पण.
हे बघा एक सॉफ्ट सिल्क दाखवतो बघा. आपण जे मगाशी टेन थाउजंड इलेव्हन थाउजंडचे जे सॉफ्ट सिल्क बघितलं, त्याच टाईप मध्ये आपल्याला हे फोर थाउजंडच्या रेंज मधलं आहे, तुम्हाला टू थाउजंडला पडणार.
हम्म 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 हम्म. त्यामध्येच. वाव, दोन हजारात सॉफ्ट सिल्क साडी, खूप छान.
हा हा त्याच्यानंतर हे बघा, हे पण सॉफ्ट सिल्कच आहे, पण हे थोडं वेगळ्या पद्धतीचं बनवलंय बघा.
ओके.
मगाशी आपण जे ऑर्गंडीची साडी बघितली त्याच कन्सेप्ट मध्ये.
हा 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 हा. पूर्ण भरलेला पदर आहे आणि
हा, आणि याची रेंज पण खूप छान आहे, कमी मध्ये आहे.
ओके. अच्छा, ची रेंज आहे अठ्ठावीसशे.
हे बघा, अठ्ठावीसशेची आहे अर्ध्या किमतीमध्ये, चौदाशेच्या रेंज मध्ये पडेल.
अठ्ठावीसशे ची रेंज आहे हे
व्हरायटीज तुम्हाला खूप बघायला मिळतील.
चौदाशे. खूप सारे व्हेरायटीज आहे, खूप सारे कलर्स आहे, वेगवेगळे डिझाईन्स आहेत आणि ते पण अर्ध्या किमतीत तुम्हाला मिळणार आहे.
हा,
फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
हे बघा, आणि सॉफ्ट सिल्क मध्ये ही एक बॉर्डर्स आहे बघा, तुम्हाला ही पण दाखवून ठेवतो. एक
ओके.
या टाईपची एक बॉर्डर येईल तुम्हाला.
कलर बघा तुम्ही गाईज, किती छान कलर आहे, पर्पल कलर आहे, पूर्ण भरलेला पदर आहे, एकदम कम्फर्टेबल आहे दादा साडी, एकदम म्हणजे खूपच छान आहे कपडा.
हे बघा, त्याच्यानंतर एक मलाई सिल्क बोलतात त्याला.
हम्म.
याच्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स वगैरे बघायला मिळतील.
मलाई सिल्क मध्ये.
मलाई सिल्क मध्ये बनारसी टाईपचं कापड आहे बघा, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
हा, एकदमच सॉफ्ट कपडा आहे, छोट्याशा अशा बारीक बुट्ट्या आहेत, भरलेला पदर आहे आणि मेन म्हणजे खूप छान आहे मलाई सिल्क मध्ये.
हे बघा, आणि मगाशी तुम्हाला मी एक स्पेशल म्हणून बोललो होतो ना ऑर्गंडी, त्याच टाईप मध्ये थोडं भारी मध्ये आहे बघा.
हा हा हा. ओके.
हा, ही अशी टिश्यू ऑर्गंडी आणि सॉफ्ट आहे.
ऑर्गंडी, टिश्यू ऑर्गंडी ना? ओके.
ऍक्च्युली टिश्यू कडक येतं पण एकदम सॉफ्ट.
हा, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे, म्हणजे वेअर केले तर
तुम्हाला जर कपड्याचं सॉफ्टनेस आहे ना एकदम खूप छान आहे.
खूपच सॉफ्ट मटेरियल आहे, फुगणार नाहीये.
हा,
छान छान.
त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं व्हेरिएशन बघायला बघा वेगवेगळे. आता एकच साडी दाखवतो, माझ्याकडे चार पाच चार पाच पॅटर्न आहेत त्याच्यामध्ये.
वाव, वेगळ्या डिझाईन, फ्लोरल प्रिंट आहे हे.
बघा.
तुम्ही बघू शकता पूर्ण फ्लोरल प्रिंट आहे, खूप छान दिसणार आहे, काहीतरी हटके आहे. मला खूप आवडली ही साडी, ह्याचं कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
त्याचबरोबर तुम्हाला आहे ना ताई, हे बघा सेल्फ पैठणी आहे ना आपण, सेल्फ पैठणी, त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट मिळेल तुम्हाला.
हा, ओके, हा,
हे बघा हे असं मिळेल.
ओके, ओके, अच्छा, ओके,
हे सेमी पैठणीमध्ये आहे, सेमी पैठणीमध्ये हे तुम्हाला फाय एट नाईन झिरोचे आहे अर्ध्या किमतीमध्ये.
हा, ओके.
हा, त्याच्यानंतर तुम्हाला कांजीवरम आहे फोर नाईन नाईन झिरोची आहे सेमी कांजीवरम, हे तुम्हाला पंचवीसशे रुपयाला पडेल बघा, पंचवीसशे रुपयाला पडेल.
कांजीवरम, सेमी कांजीवरम पंचवीसशे रुपयाला.
ही सुद्धा खूप छान साडी आहे बघा.
वाव, कपडा बघा किती सॉफ्ट आहे.
म्हणजे दोन अडीचच्या रेंजमध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर खूप सारी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल.
ओके, वेगवेगळ्या रेंज आहेत त्यानुसार इथे फिफ्टी पर्सेंट.
हा, हे बघा, हे आता जॉर्जेट सिल्क मध्ये आहे बघा, वेगवेगळं.
बापरे, जॉर्जेट सिल्क मध्ये आहे, फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे.
हा, हे असं क्रेप टाईपचं आहे.
ओके, वेगवेगळे फॅब्रिक, वेगवेगळी प्राइस रेंज. खूप छान आहे दादा कलेक्शन.
आता ही एक व्हरायटीज बघा या टाईप मध्ये, हे पण सॉफ्ट सिल्क मध्येच आपण बघतोय.
हम्म हम्म काठ सुद्धा हे नाहीये.
ही स्पेशल साडी आहे म्हणून जरा खोलून दाखवतोय, बाकी आपण असं <laughs> हे बघा खूप छान साडी आहे बघा.
हा, सगळ्या साड्या एवढ्या स्पेशल आहेत ना दादांनी अशा साड्या आता दाखवल्यात. कट
ही अठ्ठावीसशेची साडी आहे ताई, चौ चौदाशे रुपयाला तुम्हाला पडेल, फक्त चौदाशे रुपयाला पडेल.
फक्त चौदाशे रुपयाला ही साडी मिळणार आहे.
ही बघा ताई, ही एक स्पेशल साडी बघा.
वाव, काय साडी आहे बघा, ऑफ व्हाईट मध्ये आहे.
हे मशरू शिफॉन बोलतात त्याला, मशरू शिफॉन.
ओके,
हा, खूप सुंदर साडी आहे बघा.
शिफॉन मध्ये आहे साडी बघा तुम्ही, प्राइस नका बघू पण साडी बघा.
याच या कापडामध्ये आहे ना ताई तुम्हाला कमीत कमी वीस ते पंचवीस डिझाईन्स बघायला मिळतील याच्यामध्ये, तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन बघायला मिळेल.
बापरे,
हा,
खूपच युनिक कलेक्शन आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, फॅब्रिक पण खूप छान आहे.
आता मी तुम्हाला मुद्दामून हा कलर दाखवलाय.
हम्म
याची जी रेंज आहे ना बघा, एट नाईन नाईन पासून सुरुवात, सिक्स नाईन पासून सुरुवात होते.
झिरो.
तुम्हाला त्याच प्राइस मध्ये अर्धी किंमत होणार, साडेतीन पासून सुरुवात होते.
ओके, या साडीवर पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे आणि वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत, खूप छान आहे दादा.
हा, आता व्हिडिओवरती हा आम्ही कलर टाकत नव्हतो मुद्दा म्हणून म्हणून पण ताई बोलल्या की मी पाच सहा त्यांना रंग दाखवले, कुठला कलर दाखवू, तर मला बोलले की ते ऑफ व्हाईट कलर दादा खूप छान दिसतोय म्हणून हा फक्त टाका एक, म्हणून स्पेशल तुम्हाला टाकलाय बघा.
हा, हा बघा, ती तिथे ठेवली तेव्हाच आमचं माझं लक्ष गेलं, अरे काय साडी आहे.
ह्याच्यात चौदा कलर्स आहेत ताई, पण चौदा कलर्स मध्ये ताईनी पण सांगितली व्हिडिओ मध्ये आपण हीच साडी टाकूया.
ओके, <laughs> काहीतरी वेगळा कलर पण पाहिजे ना दादा. खूप छान आहे. वाव, मी तुम्हाला असं दाखवते फक्त. ही साडी एकदम लाईट वेट आहे. ही साडी एकदम अशी टिश्यू पण नाही. कुठला हा कपडा?
मशरू हा.
अच्छा ओके, शिफॉन मध्ये आहे. खूप छान आहे ही साडी पण. बापरे, एवढं भन्नाट कलेक्शन बघितलंय मी आज. एवढे व्हेरिएशन्स, एवढे कलर आणि ते पण फिफ्टी पर्सेंट ऑफ. कुठे तर आपल्या रंगोली साडीमध्ये. सो तुम्ही नक्की विजिट करा हे शॉप आणि तुम्हाला ही ऑफर सिक्स्टीन डिसेंबर पर्यंत मिळणार आहे. फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळणार आहे, ते पण कोणत्याही साडींवर. सो तुम्ही नक्की विजिट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Majja Pink चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.